केंद्र सरकारच्या आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाने सुरू केलेली सुरक्षित matrutva ashvasan Yojana ही गरोदर महिला, नवजात बालके आणि स्तनपान करणाऱ्या मातांसाठी एक महत्त्वाची योजना आहे. या योजनेद्वारे महिलांना मोफत, दर्जेदार आणि सर्वसमावेशक आरोग्य सेवा दिली जाते. तर या योजनेची उद्दिष्टे बघा कोणकोणती आहेत. गरोदरपणात आणि प्रसूतीनंतर उद्भवणाऱ्या गुंतागुंतीची वेळेवर तपासणी व उपचार मोफत करणे. गरोदर महिलांना शून्य खर्चात सामान्य प्रसूती व शस्त्रक्रियेच्या सुविधांचा लाभ देणे. महिलांना आणि बालकांना आरोग्य सेवेत कोणतीही नकारात्मकता नसो यासाठी झिरो टॉलरन्स धोरण लागू करणे. प्रसूतीपूर्व तपासण्या, लसीकरण, स्तनपानासाठी योग्य जागा व सल्ला यांची हमी. घर ते रुग्णालय आणि पुन्हा घरी नेण्याची मोफत वाहतूक सुविधा. नवजात बालकांसाठी आरोग्य सेवा, लसीकरण आणि देखरेखीची व्यवस्था. तर या योजनेचे फायदे जाणून घ्या. प्रसूती व शस्त्रक्रियेसह इतर आरोग्य सेवा मोफत मिळतात. महिलांना चार वेळा तपासणीची सुविधा, यामध्ये पहिल्या तीन महिन्यात एक तपासणी आणि प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व अभियानांतर्गत एक तपासणी समाविष्ट आहे. Tetanus diphtheria injection, iron folic acid supplement, नवजात बालकांसाठी सहा वेळा घरी जाऊन सेवा, घर ते रुग्णालय आणि रुग्णालयातून घरी येण्याची मोफत सुविधा, सुरक्षित मातृत्वासाठी मार्गदर्शन व जनजागृती सेवा. तर या योजनेसाठी पात्रता काय आहे बघा. तर सर्व श्रेणीतील गरोदर महिला, ए पी एल आणि बी पी एल दोन्ही, जन्मानंतर शून्य ते सहा महिने वयाची नवजात बालके, प्रसूतीनंतर सहा महिन्यापर्यंत स्तनपान करणाऱ्या माता. तर नोंदणी प्रक्रिया जाणून घ्या. तर ऑफलाईन नोंदणी, आपल्या जिल्ह्यातील नागरी रुग्णालयात जाऊन नोंदणी करावी. पात्रतेनुसार आवश्यक कागदपत्रे सादर करून नोंदणी केली जाते. कुठल्याही अडचणीसाठी suman योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर तक्रार नोंदवता येते. तर या योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे बघा कोणकोणती लागणार आहेत. तर Aadhaar card, PAN card, driving licence, मतदार ओळखपत्र, गरोदरपणाची तपशीलवार माहिती संबंधित रुग्णालयातून, पत्त्याचा पुरावा जसे की पासपोर्ट, आधार कार्ड, वीज बिल इत्यादी. ही योजना गरोदर महिलांचे मृत्यूदर कमी करण्यासाठी व प्रसूतीनंतर योग्य देखरेख सुनिश्चित करण्यासाठी एक महत्त्वाचे पाऊल आहे. ग्रामीण व शहरी भागातील महिलांना सुलभ, सन्मानजनक व दर्जेदार आरोग्य सेवा मिळावी हा यामागील उद्देश आहे. तर माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर जर का नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.